तर मुख्यमंत्री पदासोबतच एक अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला मंत्रिमंडळ विस्ताराचा असणार आहे आणि या संदर्भातलीच ही मोठी बातमी आहे. राज्यात आता भाजपचा मुख्यमंत्री होणार असं स्पष्ट झालंय आणि त्यानंतर आता महायुतीच्या सत्ता वाटपाचा, जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये भाजपच्या वाट्याला सर्वात जास्त अर्थातच 20 ते 22 मंत्रिपदं येऊ शकतात, तर शिवसेनेच्या 12 जणांना संधी मिळेल. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 ते 10 जणांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागण्याची शक्यता सध्या तरी व्यक्त केली जाते. मात्र यंदा महायुतीमध्ये भाजप हाच मोठा भाऊ असल्यानं त्यांच्या जास्त जागा या मंत्रिमंडळामध्ये असू शकतात. महायुतीमध्ये मंत्रिमंडळाचा 20-12-9 असा फॉर्म्युला आहे का असा प्रश्न आहे, कारण भाजपला सर्वात जास्त 20 ते 22 मंत्रिपदं मिळणार अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या 12 जणांना संधी मिळण्याची शक्यता आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मात्र 9 ते 10 जणांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागू शकते. दिल्लीमध्ये महायुतीच्या नेत्यांची बैठक, निर्णय मात्र गुलदस्त्यातच असल्याचं कळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.